करायला सुरुवात केली, कुणाला तरी सांगायला, स्टेटस ठेवायला किंवा मुलीच्या मैत्रिणीला किंवा आपल्या गल्लीत, आपल्या गावात, आपल्या नातेवाईकात आपण जर सांगितलं आमच्या दिदीसाठी आम्ही हे घेतलं, एक खूप चांगली टेक्नॉलॉजी आहे, दिदी खूप अभ्यास करते, तिला स्कॉलरशिप पण मिळालेली, असं सांगायला लागलं तर कोणीतरी तुम्हाला ते डिमांड करू शकतं तुमच्याकडे. अशा पद्धतीने एक बिझनेस म्हणून आपण त्याला हे तयार केलं. आतापर्यंत आपण एज्युकेशनच्या संदर्भात बोललो, आता आपण थोडंसं बिझनेसकडे बोलतोय. चौदा हजार नऊशे नव्याण्णवचं पॅकेज घेऊन तुम्ही याला सुरुवात झाली, समजा मुलगी वापरते, ती हुशार होती, ती स्कॉलरशिप मिळवती, तो पार्ट बाजूला गेला. पण तुम्ही याला जर कुणाला सांगितलं आणि एक चौदा हजार नऊशे नव्याण्णवचं पॅकेज तुमच्या माध्यमातून सेल झालं तर दहा मिनिटात तुमच्या अकाउंटला एक हजार रुपये, आणि दुसरा पॅकेज परत सेल झाला तर लगेच तीन हजार रुपये. म्हणजे टोटल दोन पॅकेज सेल केले तुम्ही आमचे तर तुम्हाला चार हजार रुपये मिळतील. अशा प्रकारे हा एक प्लॅन डेव्हलप केला. हा प्लॅन मग नंतर समजा तुम्ही ए नावाचे, समजा आशाबाई नावाची तुमची मैत्रीण आहे आणि एखादा भाऊसाहेब नावाचा भाऊ आहे किंवा मावस भाऊ आहे किंवा कोणी गल्लीतला आहे, त्यांना दिला, दोन जणांना दिला, तुमच्या अकाउंटला चार हजार रुपये आले. त्याच्यानंतर त्या भाऊसाहेब भाऊनी दोन चार जणांना दिलं आणि ह्या समजा त्यांनी दोन जणांना आपलं पॅकेज सेल झालं, त्याच्या मुलीचं बघून, मुला मुलाचं बघून आणि इकडं आशाबाईचं बघून दोन जणांना सेल झालं, तर त्यांना तुमच्याप्रमाणे चार हजार रुपये मिळून जातील, तर तुम्हालाही त्याच्या पाठीमागे आणखी चार हजार रुपये मिळतील. अशा प्रकारे हा एक बिझनेस प्लॅन डेव्हलप केला आणि हा पुढं जात जात समजा एक शंभर पॅकेज आपल्या आणि आपल्या टीम झाली, आपण दहा वीस लोकांना दिले पॅकेज, त्या दहा वीस लोकांनी पाच पन्नास लोकांना दिले, त्या पाच पन्नास लोकांनी शंभर दीडशे लोकांना दिले, अशा प्रकारे एक शंभर शंभर लोकांची टीम डेव्हलप झाली. आणि टीममधून मग प्रत्येकजण रोज कुणाला तरी सांगायला लागला किंवा कोणीच तरी मुलगी जी अभ्यास करते शेजारी बघायला लागला किंवा ती स्कॉलरशिप मिळाली. समजा आता आता ही गल्ली आहे, हे मंदिर, इथं रोज लोक येत असतील दर्शनाला. समजा त्या गल्लीतल्या एखाद्या मुलं, आता श्रेया आहे, श्रेयाच्या ताईनं घेतलं, ती छोटी बहिणीचं नाव काय, हीच आहे तन्वी, हिच्यासाठी तिनं ते पॅकेज घेतलं, आता तिचं पॅकेज आलं आणि तिला स्कॉलरशिप मिळाली आणि आमचे आपल्या आमच्या फाउंडेशन इथे एक बॅनर लावून टाकलं, तन्वी व्यवहारे हिला स्कॉलरशिप मिळाली. तर मग बाकीच्या तिच्या मैत्रिणी बघतील ना कुठून स्कॉलरशिप आणली हो हिनं, इन्क्वायरी तर करतील ना तिच्याकडे. आणि मग ती तिला इन्क्वायरी झालं ती सांगणार माझ्या दिदीला विचारा किंवा माझ्या मम्मीला विचारा, पप्पाला विचारा, मला हे असे असे बुक्स आणले, म्हणजे दुसऱ्यांची ऑटोमॅटिक डिमांड येणार आणि ती डिमांड आली म्हणजे आपल्याला पैसे मिळणार. अशा प्रकारे ह्या सिस्टममध्ये ज्यावेळेस आपण शंभर शंभर लोकांना पॅकेज देतो, त्या शंभर लोकांमधले आपण एकटा नाही, आपली टीम मिळून त्या शंभर लोकांमधले पन्नास टक्के लोक असे मिळतील की जे फक्त युजर बनतात. युजर म्हणजे आपलं पॅकेज वापरतात, मुलांचा फायदा झाला बस झाला, त्याच्यापेक्षा पुढे त्यांना काही जास्त अपेक्षा नसते. पण पन्नास टक्के असे असतात की त्यांना वाटतं आपण दहा पाच लोकांना सांगून बघू, आपल्याला त्याचं काही दोन पैशाचं बेनिफिट मिळेल किंवा काही आपल्या विद्यार्थ्याच्या माध्यमातून काही कस्टमर आपल्याला मिळतात. असं ज्यावेळेस पन्नास टक्के लोक आपल्यासोबत काम करतात, म्हणजे आता मी एकटा इथं, तुम्ही वीस पंचवीस लोक आहे, वीस पंचवीस गेस्ट आहे समजा, पंधरा वीस पंचवीस, मी सगळ्यांना पंधरा वीस लोकांना माहिती देतोय ना एक तास दीड तासामध्ये. तसं हे पन्नास लोक जे शंभर शंभर पॅकेज दिल्यानंतर पन्नास आपले युजर बनले, ते आपल्यासोबत काम करत नाही, पण पन्नास लोक आपल्यासोबत काम करतात. ते पन्नास लोक रोज दोन लोकांना माहिती देऊ शकतात. मी जसं रोज पन्नास लोकांना, चाळीस लोकांना देतो, आता सकाळी येतात दोन जणांना, फोनवर काही लोकांना, जाताना परत काहीतरी, आता आम्ही कुठे दुसरीकडे जाणार, जाताना परत काही लोकांना, संध्याकाळपर्यंत मी एकटा चाळीस पन्नास लोकांना, पंचवीस तीस लोकांना, वीस पंचवीस लोकांना, दहा लोकांना किमान माहिती देतो एज्युकेशनबद्दलची. तर जे पन्नास लोक आपल्यासोबत काम करत राहतील सहा महिन्यानंतर, ते मिनिमम एक जण दोन लोकांना माहिती देईल. दोन जणांना माहिती दिल्यानंतर शंभर लोकांपर्यंत जाईल. आणि शंभर लोकांना माहिती दिल्यावर गेल्यावर त्यातले पन्नास टक्के असे जे आता गेले, समजा पन्नास टक्के असे सापडतील ना जे नको आम्हाला, ते गेले उठून. पण पन्नास टक्के असे सापडतील की आम्हाला गरजेचं आहे, आमचा मुलगा हुशार झाला पाहिजे, आमची मुलगी हुशार. शिक्षणाच्या बाबतीत आपण केअरफुल्ली घेतो ना, आपण केअर करतो ना मुलांची, चांगल्या शाळेत ॲडमिशन, तर असे पन्नास टक्के लोक त्याला परचेस करतात. म्हणजे शंभर लोकांना माहिती गेल्यावर पन्नास टक्के लोक म्हणतात आमच्याकडे पैसे नाही आहे, आम्हाला नको, किंवा मग ते असं केअर त्यांना ते तेवढी जाणीव नसते, ते जातात. पण पन्नास टक्के लोक ज्यावेळेस घेतात, म्हणजे पन्नास पॅकेज रोज.